थांबा, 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 चालू लाईव्ह स्टॉप कर. होय बरं, थांबा सांगतो. आज पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा या इथे या. अं, रविवार दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस हबप्प ज्योतिताई धनावडे, ज्योतिताई धनावडे महाराज जालना. तर कैलासवासी दादासाहेब आप्पा डोंबळे यांच्या स्मरणार्थ श्री नानासाहेब दादासाहेब डोंबळे युवा उद्योजक श्री गणेश बोरवेल कुसूर यांनी दिलेले आहे. मानधनदाते आहेत या कीर्तनाचे. तरी हरिजागर या मुक्ताई महिला मंडळ तरडगाव यांचं होणार आहे. पावसाच्या काही नियोजनामुळे आम्ही खुर्च्याचं नियोजन केलेलं आहे.
तरी आपण म्हणून होतं सर्वांनी हजर करा इकडं.
हा.
चालेल, मी बोलतो.
तरी
अच्छा, नमस्कार, निलेश मदने बोलत आहे.
थांबा थांबा थांबा.
अचानक पाऊस आल्यामुळे पाऊस आल्यामुळे अचानक आम्ही खुर्च्यांचे नियोजन केलेले आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळ, महिला मंडळ यांनी प- तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा. सर्वांसाठी बैठक व्यवस्था सुंदर केलेली आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आता उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.
नमस्कार.
नमस्कार. तरी आता सरपंच राहुल नरोटे बोलत आहेत, त्यांचं मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी रविवार दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिताई धनवडे यांचे जाहीर असं नामांकित जी टॉकीज फेमस ज्योतिताई धनवडे यांचं पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा होणार आहे बरं का. तरी पंचक्रोशीतील सर्व महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. थो थोडीशी निसर्गाने साथ दिली तर एक नंबर कीर्तन होईल, पण थोडा आता बघू काय होते पावसाच्या ह्याच्यावरती. बैठक व्यवस्था करण्यात केलेली आहे सर्व लोकांची. महिलांसाठी खुर्च्या टाकलेल्या आहेत मंडपामध्ये, पुरुषांसाठी खाली अं, खुर्च्या टाकलेल्या आहेत. तरी सर्वांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ, महिला भगिनी तसेच तरुण मंडळी सर्वांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. रामकृष्ण हरे.
नाही असू दे, बरे बोला मनोगत.
अरे तसं नका करू.
आपा सगळं बोला.
रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिराम सप्ताह, स्थळ कुसूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. या कार्तिकीला प्रारंभ होत असणारा हा बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस ते मंगळवार अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस अखेर हे गाव गेले त्रेचाळीस वर्षे सुंदर असं सप्ताहाचं आयोजन नियोजन असं करत आहे. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर येथील तरुण तरुण वर्ग आहे का हा खूप सांप्रदायिकमध्ये किंवा सगळ्याच गोष्टी अति अतिशय सक्रिय असतो आणि सर्वांना बैठक व्यवस्था, सगळी तरुण मंडळी कीर्तनाला सगळे हजर असतात आणि सक्रिय भाग घेतात. आणि या गावाच्या या तालुक्यात असं एक नामांकित गाजलेलं गाव आहे. ते सुंदर असं त्यांनी काही का गेल्या दोन वर्षापासून इथं सुंदर असा महिलांच्यासाठी एक पैठणीचा उपक्रम राबवलेला आहे आणि पुरुषांच्यासाठी उपरणं आणि वारकरी टोपी असे सुंदर अशी आणि ह्या सगळं भजनी मंडळांनी सुंदर असा सफेद असा पोशाख शिवलेला आहे. आणि या परिसरात हे भजनी मंडळ, तरुण मंडळ असं सक्रिय गाजलेलं मंडळ आहे. आणि या परिसरात बघितला तर हा मोठा भव्य दिव्य सप्ताह होतो आणि दिवाळीच्या काळात सप्ताह असल्यामुळं सगळ्यांची साथ असती. आणि तसेच यंदा एक माझं मनोगत मानतोय, सरपंचांनी ते ऐकावं की आता इथं जरा वाचक मंडळाची तुटवडा होती. गेले दोन वर्षापासून आम्ही तरुण मंडळी वाचाय बसवत आहेत. तर काय काय लोन लहान लहान मुलं आहेत, त्या लहान मुलांच्यासाठी या सरपंचांनी थोडंसं मी एक नियोजन केलं आहे की बाबा शेवटच्या दिवशी त्यांना सुंदर अशी एक भेटवस्तू द्यायची. आणि याच्यापेक्षा पुढच्या वर्षी यंदा पंचवीस मुलं आहेत, पुढच्या वर्षी कशी पन्नास मुलं आपल्याला वाचाय बसतेली आणि वाचनाचा सगळ्यांना लाभ मिळावा आणि सगळ्यांना याचा उपक्रम लाभावा यासाठी सरपंचाने एक विनंती मी करून त्यांना काल्याच्या दिवशी या सगळ्या लहान लहान मुलांना सुंदर असं बक्षिसाचा कार्यक्रम ठेवायचा आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. रामकृष्ण आहे.
झालं कोण राहिलं का?
नाही आता तेवढं करा तुम्ही.
बात का बोलायचं?
सगळे निलेशांना.